सकाळ सगळ्यांना नमस्कार. कशा आहात सगळे? बाय. किती वाजलेत शाळेत जायला? बाय करते. 8 वाजता शाळेत निघाले तर सकाळची शाळा आहे आज. उरकतंय का नाही अन्नाचं बघा आणि जा पटकन. तर चालले शाळेत, ह्यांचं आवरून वगैरे दिला. अनुष्का गेली आहे अन्नाला, अन्नाचं आवरले का नाही बघायला. रात्री थोडासा पाऊस झाला आमच्या इकडे, चांगलं ऊन पडले. पर 8 वाजलेले इथं. काय?
आम्हाला काका त्या दिवशी मुंबईला जायच्या आधी ना खवायला आणि शाळेचा ड्रेस घातला नाही म्हणून, आणि अण्णा आता शाळेचा ड्रेस घालायला लागला.
आणि अण्णा उरकल का राज? उरकतच नाही पुरी.
आणि मम्मी मम्मी दरवर्षी ना आम्ही शाळेचे कपडे घालतो आणि अण्णा रंगीत घालतो ना, आता आम्ही रंगीत घातले तिघांनी आणि त्यांनी शाळेची.
कितीच्या वाढू झालं उरकून बसल्या ते इथं. दमानी जा. बाय अनुष्का. आणि आज कोणाला मैत्रिणीला घेऊन यायची ना?
बाय.
होय,
बाय बेबी घेऊन यायची.
कोणाला आणायची?
हे गप ना.
आणि याला.
अनय्याला आणायची होय. पावडर लावली नाही, गंध लावला नाही आज.
चिवे, तू आज मैत्रिणीला आण नको, परत कधीतरी आण.
जा लवकर.
नाही, आणू दे, आणू दे तिची.
उरकलं का हो?
व्हिडिओ नको काढू, मला आधी तरी चिवर करून टाक.
उरकलं का हो तुमचं?
मी डोकं नाही विचारलं अजून.
अरे 8 वाजल्यात, कवर डोकं विचारतो आता.
आणि त्याच्या आता किती गडबड चालली आणि उठ म्हणलं, तुला काय करायचंय?
<laughs> त्याचं नियोजन होतं शाळेत नाही जायचं.
माझा मी उठन न तुला काय घेणं नाही त्याचं. बरं असू द्या मग,
आता त्यांचं चाललंय
नाही घेणं तर नाही घेणं.
कोबीची भाजी बघा, शेंगदाणे वेंगदाणे भाजून आताची तयारी.
कोबीची भाजी चालली बाई, लसूण सोलायचा अजून, मेथीची भाजी वाईट करायची, कोथमीर हे करायची, लय अडचणी काय करते.
तर अजून माझं माझं काहीच नाही अजून. <laughs> रुटीन चालू, रुटीन चालू कामाचं
हा अरे झालं मोटर सगळीला म्हणा ती दोन फ्यूज लाईट नाही, दोन फ्यूज लाईट नाही ना.
चालूच होय ना या.
ती लाल हिरवी जर लाईट लागली ना पूर्ण तर चालू होती.
बर चल
मी फ्युजा काढून पार बघितलं, चालू होईल ना, होईल की अजून 9 वाजायचे.
जाऊ दे. 9ला जायची आहे का? बर चला तर, छान वातावरण आहे मस्त. बाय बाय, जावा लवकर. गेली चौघची चौघ.
नमस्कार. तर आता आपल्याला बनवायची आहे वांग्याची भाजी. तर वांगी चिरलेली इथे इकडे अशी आपली ताजी ताजी झाडाची वांगी तोडून आणलीत आणि अशी चिरून पाण्यात टाकलेली आहेत. आणि इकडे कोथिंबीर, लसूण आणि खोबरं काढलेले आणि आपल्याला हे शेंगदाणे पण घ्यायचे बारीक करायला. शेंगदाणे गरम केलेले आहेत, म्हणजे भाजलेले शेंगदाणे आहेत. आता बारीक करायचं, कूट करून घेते ह्याचा आणि बघूया पुढे वांग्याच्या भाजीला मी काय काय टाकते ते. तर हा कूट केला, लाईट गेली आहे त्याच्यामुळं ते खलबत्त्यात कुटावं लागलं. जरा मोठं मोठंच आहे खोबरं, कोथिंबीर, शेंगदाणे आणि लसूण. तर आता ह्यात मसाले वगैरे टाकायचे. तर मसाले टाकूया आपण. तर धना पावडर आहे, हा आपला जो खडा मसाला असतो त्याचा रेडीमेडचा आपला मसाला आहे. हा काळा मसाला आहे, घरकुल आहे. आणि हे हे काय म्हणतात ते गोडा मसाला. तर असे मसाले आहेत आपले. तर टाकूया ह्यात, मिक्स करूया. मीठ टाकायचं राहिले आपलं, मीठ टाकूया. वांग्यात मसाला भरून घेतला. इकडे तेल तापाय टाकले. तमालपत्र टाकले 2-3, मोहरी, मोहरी तडतड व्हायला लागली. जिरे टाकूया, थोडीशी हळद. एक एक वांग टाकूया. ह्याच्यावरती झाकण ठेवून देऊ आपण 5 मिनिट. इकडे पाणी गरम करायला ठेवले. गरम पाणी टाकायचं म्हणजे वांगं शिजतं लवकर. नाहीतर हे इकडं गरम तेलात तळलेलं वांगं आणि थंड पाणी ओतलं की मग वांगं लवकर शिजत नाही. पाणी टाकून घेऊ आता ह्यात गरम आपण.
असं वांग झाले, आता शिजेल, बघूया शेवट कसं होतंय. तर आपल्याला मेथीची भाजी पण करायची आहे. मेथीची भाजी इकडे नीट करून ठेवली आहे. तर चला भाजी पण करूया. मेथीच्या भाजीची पण रेसिपी दाखवते तुम्हाला. इकडे लसूण वगैरे मी सोलून ठेवलं आहे वांग्यासोबतच, मिरच्या वगैरे चिरते आता, त्याची पण रेसिपी तुम्हाला दाखवते. इकडे मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे. इकडे तेल तापत टाकले, लसूण टाकूया. आता मिरची टाकूया, लसूण, छान वास आला लसणाचा, मस्त फोडणी बसली. आता भाजी टाकूया. अशी भाजी आहे. आता यात मीठ टाकून घ्यायचं, मुगाची डाळ टाकायची. का अशा प्रकारे आपली मेथीची भाजी पण झाली. मूग डाळ, मीठ, मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचा कूट टाकला 2 चमचे आणि वांग्याची भाजी हो का आपली अशी झाली. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना.